नमस्कार विद्यार्थी मित्रो, बीकॉम भाग एक विपणनाची तत्वे या विषयातील जो आपला विपणन पर्यावरण या विषयावरती पर्यावरणातील घटक हा भाग आपला सुरू होता. त्यातला पुढील भाग म्हणजे नैसर्गिक पर्यावरण. तर नैसर्गिक पर्यावरण म्हणजे काय, आपल्याला माहीतच आहे की पर्यावरणामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणून नैसर्गिक पर्यावरणाचा विचार केला जातो. निसर्गाद्वारे निर्माण होणारे घटक व घटना म्हणजेच नैसर्गिक पर्यावरण होय. भौगोलिक, परिसरात्मक व भूपृष्ठ रचनाविषयक अशा तीन प्रकारच्या घटकांचा समावेश नैसर्गिक पर्यावरणामध्ये होतो. म्हणजे यामध्ये भौगोलिक घटक आले, त्याचबरोबर आपल्या परिसरातील इतर घटक आले, त्याच प्रकारे भूपृष्ठ रचनाविषयक म्हणजे जमिनीची रचना कशा प्रकारची, अशा तीन प्रकारच्या घटकांचा समावेश हा नैसर्गिक पर्यावरणामध्ये होतो. त्याचप्रमाणे हवामान, पर्जन्यमान, भूपृष्ठाची रचना, भूपृष्ठाचे स्तर, त्याचप्रमाणे जमिनीची सुपीकता, तापमान, प्रादेशिक वैशिष्ट्य, भूगर्भातील घडामोडी, नैसर्गिक साधन संपत्ती, सागरी घटक, खनिज संपत्ती इत्यादी पर्यावरणात्मक घटकांचा बाजारपेठेवर परिणाम होतो. बाजारपेठेतील मागणी, ग्राहकांच्या आवडीनिवडी, गरजा, मानसशास्त्र इत्यादी गोष्टींवर तर नैसर्गिक पर्यावरणाचा प्रत्यक्ष किंवा थेट प्रभाव पडलेला आपणास दिसून येतो. पर्जन्यमान उदाहर उदाहरणार्थ आपण जर बघायला गेलो, पर्जन्यमान जास्त असलेल्या लोकांच्या गरजा या उष्ण तापमानाच्या प्रदेशात असलेल्या लोकांच्या पेक्षा भिन्न असतात. म्हणजेच काय, तर डोंगरी भागातील लोकांच्या गरजा या भिन्न असतात. त्याचप्रमाणे भूपृष्ठ रचनेमुळे म्हणजे आपण असं म्हणू शकतो किंवा यातून निष्कर्ष असा काढू शकतो की भूपृष्ठ रचनेमुळे लोकांच्या गरजा व मागण्या या भिन्न भिन्न असतात व त्याचा व्यवसायाच्या विपणन कार्यावर परिणाम होतो. म्हणजे कोणत्याही विपणन व्यवसायाला या नैसर्गिक पर्यावरणाशी जुळवून घेणं भाग असतं. म्हणजेच काय की नैसर्गिक पर्यावरणातील जे जे काही विविध घटक आहेत त्याचा परिणाम हा विपणनाच्या कार्यावरती व क्रियेवरती मोठ्या प्रमाणावर होत असतो. जसे नैसर्गिक घटक आहेत त्याचा परिणाम हा विपणनावरती किंवा विपणनाच्या कार्य व क्रियावरती होत असल्यामुळं जे काही नैसर्गिक घटक आहेत त्याच्याशी त्या घटकांशी विपणनाला किंवा विपणन व्यवसायाला जुळवून घ्यावं लागतं. पुढचा जो घटक आहे त्यामधला महत्वपूर्ण की तंत्रज्ञान विषयक पर्यावरण.
विज्ञान आपल्याला माहितच आहे की सध्याचं युग हे विज्ञान किंवा तंत्रज्ञानाचं युग समजलं जातं. विज्ञान व तंत्रज्ञान विषयक पर्यावरणाचा विपणनावर दीर्घकालीन व थेट परिणाम होतो. विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रगतीमुळे उत्पादन, बाजारपेठेत तंत्रज्ञान यांच्या संबंधाची जीवनचक्र अल्पजीवी स्वरूपाचे बनले. म्हणजेच काय की उत्पादनाची जी काही बाजारपेठ आहे त्या या बाजारपेठेमध्ये तंत्रज्ञान आणि जीवनचक्र हे अल्पजीवी स्वरूपाचे बनलेलं आहे. कारण कसं काय की रोज तंत्रज्ञान हे बदलत असतं. त्यामुळेच काय होतंय की आजच जे काही तंत्रज्ञान आहे ते उद्या नसतं. म्हणजेच काय, आजचं तंत्रज्ञान हे उद्या कालबाह्य ठरवण्याचा क्रम वाढला आहे, म्हणजेच बदलण्याचा क्रम वाढलाय. नवे नवे तंत्रज्ञान येण्याची प्रक्रिया गतिमान झालेली आहे. उत्पादन व सेवा उद्योग क्षेत्राशी निगडीत तंत्रज्ञान प्रगती केवळ व्यवसाय क्षेत्रात होत आहे असे नाही, तर आर्थिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, लोकसंख्याविषयक अशा सर्व महत्त्वाच्या पर्यावरणावर सुद्धा त्याचा परिणाम होत असतो. त्या दृष्टीने या पर्यावरणातील घटकांचा प्रभाव अधिक व्यापक आढळतो. या तंत्रज्ञान विषयक पर्यावरण घटकामध्ये नवीन शोध, त्याचप्रमाणे नवीन यंत्रे, उत्पादन पद्धती, तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक स्वयंचलन यंत्रणा, शक्ती साधने, उपकरणे, हत्यारे, साधने, त्याचप्रमाणे नवनवीन तंत्रे, विज्ञान इत्यादी बाबत होणारे बदल समाविष्ट होतात. वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये बदल होत असतात. उदाहरणार्थ जर आपण बघायला गेलं तर दूरदर्शनच्या शोधामुळे म्हणजे टीव्हीचा जो काही शोध लागला त्याच्या शोधामुळे व प्रसारांमुळे रेडिओची मागणी व बाजारपेठ नष्टप्राय स्थितीत आहे. म्हणजे सध्याच्या काळामध्ये रेडिओ हा खूप कमी लोक ऐकतात किंवा कोण ऐकतच नाही, त्याचं प्रमाण नगण्य आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजेच काय तर दूरध्वनी तंत्रज्ञान प्रगत झाल्यामुळे दूरध्वनी संचाची मागणी तर वाढली आहेच, पण उद्योग व्यापार वाढण्यासाठी तर त्याचा अनुकूल परिणाम झालेला आपल्याला दिसून येतो. इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील प्रगतीमुळे उत्पादन पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल झालेले आपल्याला दिसून येतात. त्याचप्रमाणे तंत्रज्ञान विषयक घटकांमुळे उत्पादनाचे स्वरूप, प्रमाण व दर्जा यावर प्रभाव पडतो. त्याचप्रमाणे स्वस्त व मोठ्या प्रमाणावर उत्पादनाच्या संदर्भात या घटकाचा उपयोग झालेला आपल्याला दिसून येतो. म्हणजेच काय थोडक्यात की तंत्रज्ञान विषयक जे जे काही पर्यावरण आहे त्यामधील जे जे काही नवीन घटक आहेत त्याचा परिणाम हा विपणनाच्या कार्यावर क्रियावरती होत असतो. पुढचं जे पर्यावरणातील घटक आहे कायदेविषयक पर्यावरण. आपल्याला माहीतच आहे की जे काही विपणन किंवा विपणन विषयक जे जे काही क्रिया प्रक्रिया आहेत त्याच्यावर त्याच्यावरती काय जे विविध कायदे आहेत बाजारपेठेच्या संबंधानं किंवा व्यवसायाशी संदर्भाने जे जे विविध कायदे आहेत त्याचा प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष परिणाम हा विपणनावरती होत असतो. कायदेविषयक पर्यावरणामध्ये काय पाहूया आपण. केंद्र व राज्य सरकारतर्फे व्यवसाय व व्यवसायाशी निगडीत अनेक प्रकारचे कायदे करण्यात येतात. त्यामध्ये वस्तूंची विक्री, वस्तूचे वेष्टन, वस्तूची किंमत, विक्री करार, त्याचप्रमाणे कारखाना, कामगार व्यापार, व्यापारी व्यवहार, आयात निर्यात, कर आकारणी, प्रदूषण इत्यादी बाबी संबंधीचे अनेक प्रकारचे कायदे आढळतात. या कायद्यांमधील तरतुदी पाळणे ही विपणन संस्थेची कायदेशीर जबाबदारी आहे. त्या तरतुदींचा उत्पादन, विपणन, ग्राहक, कामगार, बाजारपेठ व्यवहार पद्धती, अर्थपुरवठा इत्यादी क्रियांवर प्रभाव पडतो. उदाहरणार्थ जर आपण बघायला गेलं तर कारखाना कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस, औद्योगिक विवाद कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस, औद्योगिक विकास व नियमन कायदा एकोणीसशे एकोणसत्तर, मक्तेदारी व प्रतिबंधात्मक व्यापार पद्धती कायदा एकोणीसशे एकोणसत्तर, वायू प्रदूषण प्रतिबंधात्मक कायदा एकोणीसशे एक्क्याऐंशी, अत्यावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न, विदेशी चलन नियमन कायदा एकोणीसशे त्र्याहत्तर, संवेष्टित वस्तू आदेश एकोणीसशे पंच्याहत्तर, पेटंट कायदा एकोणीसशे सत्याहत्तर, पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी इत्यादी महत्वाचे कायदे विपणन क्रियेवर थेट परिणाम करणारे आहेत. म्हणजे हे विविध किंवा याही पेक्षा अजून जास्त अस्तित्वात असलेले कायदे आहेत व्यवसायाशी संबंधित, ज्याचा प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष परिणाम हा विपणन क्रियेवरती होत असतो. उदाहरण जर घ्यायचं झालं तर मक्तेदारी व प्रतिबंधात्मक व्यापारी कायदा आहे, याच जर आपण उदाहरण घ्यायचं झालं तर थोडक्यात काय सांगता येईल की बाजारपेठेमध्ये विक्रेते किंवा विपणन करणारे लोक हे वस्तूचा साठा, अवास्तव साठा, कारण बाजारपेठेमध्ये कृत्रिम टंचाई निर्माण करतात व त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतात. तर मक्तेदारी व प्रतिबंधात्मक व्यापारी कायदा यामधील तरतुदीनुसार तर कुठल्याही व्यवसाय करत असताना किंवा वस्तूची विक्री करत असताना मक्तेदारीशी संबंधित ज्या ज्या काही बाबी आहेत त्याच्यावरती निर्बंध आहेत. म्हणजे थोडक्यात जसं मी म्हणालो की कृत्रिम टंचाई निर्माण करू नये व त्या त्या दृष्टीनं कृत्रिम टंचाई निर्माण करून त्याचा फायदा घेऊ नये किंवा मक्तेदारी कुठल्याही पद्धतीनं एखाद्या उत्पादनावर किंवा विक्री करत असताना मक्तेदारी संबंधानं काय काय तरतुदी आहेत या कायद्यामध्ये दिलेल्या आहेत. त्यामुळं अवास्तव साठा किंवा मक्तेदारी निर्माण करण्याच्या हेतूनं जे जे काही बंधन आहेत ते आपल्याला किंवा तरतुदी या कायद्यामध्ये आढळतात. म्हणजे इत्यादी जे जे काही कायदे आहेत ते विपणनाच्या क्रियेवरती प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष परिणाम करत असतात. त्याच्या पुढचं जे काही पर्यावरण आहे ते राजकीय पर्यावरण. आपल्याला माहीतच आहे की देशातील राजकीय पक्ष असेल, पक्षीय धोरणे असतील, पक्षांची विचारसरणी असेल, पक्षांचे राजकारण असेल किंवा राजकीय घडामोडी असतील, राजकीय पक्षांचे सरकार असेल, राजकीय आंदोलने असतील, राजकीय निर्णय असेल किंवा पक्षाचे नेतृत्व इत्यादी घटकांचा राजकीय पर्यावरण पर्यावरणामध्ये समावेश होतो. या सर्व राजकीय घटकांचा विपणन क्रियेवर कमी जास्त परिणाम होतो. थोडक्यात आपण काय म्हणू शकतो तर काही पक्षांची विचारसरणी ही वेगवेगळी असते. म्हणजे काही पक्षांची विचारसरणी ही सोशलिस्ट म्हणजे समाजवादी असते, तर काही पक्षांची विचारसरणी ही कॅपिटलिस्ट ज्याला भांडवलशाही आपण म्हणू शकतो, भांडवलशाही असते. त्यानुसार सत्ताधारी पक्षांची धोरणे आखली जातात. म्हणजेच काय तर राजकीय घडां घडामोडीमुळे सरकारचे अस्तित्व धोक्यात येऊन राज्यात अधिक केंद्रात राजकीय अस्थिरता अस्थिरता निर्माण होऊ शकते. त्याचा परिणाम हा विपणन संस्थेच्या विविध प्रकारच्या धोरणावरती होत असतो, म्हणजे त्याचा विपरीत परिणाम होतो. त्याचप्रमाणे उदाहरणार्थ जर दा उदाहरणार्थ जर आपण घ्यायचं झालं तर भारतीय जनता पक्ष जो आहे त्या पक्षाची विचारसरणी ही भांडवलशाही स्वरूपाची असल्यामुळं की देशातील खाजगीकरणाला जास्तीत जास्त वाव देण्याचे त्या पक्षाचे धोरण आहे. या उलट काँग्रेस पक्षाने जागतिकीकरणाचे धोरण स्वीकारून भारतीय अर्थव्यवस्था खुली केलेली असल्यामुळं बाजारपेठेमध्ये स्पर्धात्मक वातावरण निर्माण झालेले आहे. या पक्षीय धोरणांमुळे व्यवसाय क्षेत्रावर दूरगामी परिणाम झालेले आपल्याला दिसून येतात. त्याचं उदाहरणार्थ जर आपल्याला घ्यायचं झालं तर जे एकोणीसशे एकोणसत्तर साली किंवा जे आपण इंदिरा गांधींनी जे चौदा मोठ्या व्यापारी बँकांचं राष्ट्रीयकरण केलं, आपल्याला माहीतच आहे की हा राजकीय निर्णय होता असं सर्वत्र मानलं गेलं व त्याचा विपणनावरती परिणाम झालेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे राष्ट्रीयकरण झाल्यामुळं लोकांच्या गरजा किंवा जे काही पैसा आहे जो अगोदर उपलब्ध होत नव्हता तो बँकांचं राष्ट्रीयकरण झाल्यामुळं की त्याचा परिणाम हा प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे विपणनाच्या क्रियेवरती झालेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे बँकांचं राष्ट्रीयकरण जे आहे.
ते आपण उदाहरणादाखल पक्षीय धोरण म्हणून विपणनावरती कोणत्या प्रकारे परिणाम झाला हे आपण घेऊ शकतो. त्याच्या पुढचा जो भाग आहे, घटक आहे आंतरराष्ट्रीय पर्यावरण. आंतरराष्ट्रीय पर्यावरण म्हणजे इंटरनॅशनल एन्व्हायरमेंट. आंतरराष्ट्रीय पर्यावरणामध्ये काय होत, कोणकोणते घटक येतात? तर जागतिक पर्यावरण व विविध देशांची एकमेकांशी असलेले संबंध विषयक पर्यावरण या दोन घटकांचा समावेश होतो. म्हणजे विविध देशांचे एकमेकांशी संबंध कसे आहेत हा महत्वपूर्ण घटक आहे. म्हणजे त्या विचार जर केला आपण तर पहिलं महायुद्ध असेल, दुसरं महायुद्ध असेल, इराक अमेरिका आखाती युद्ध असतील, त्याचप्रमाणे <clears throat> General Agreement Tariff and Trade म्हणजेच गॅट मधून अस्तित्वात आलेले जागतिक व्यापार संघटनेचे नियमन नियंत्रण असेल, त्याचप्रमाणे तेल उत्पादन राष्ट्र जे आहेत ते ओपेक संघटनांचे नियंत्रण जे आहे इत्यादी जे जे काही जागतिक घटक आहेत ते या घटकांचा समावेश हा जागतिक पर्यावरणामध्ये केला जातो. अशा स्वरूपाच्या जागतिक घटकांचा घडामोडींचा भारतासह विविध देशातील विपणन कार्यावर परिणाम होत असतो. जागतिक व्यापार संघटना सदस्य राष्ट्रांच्या उत्पादन क्रिया व्यापारी व्यवहारांचे नियंत्रण करते. त्यामधूनच पेटंट विषयक अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. आपल्याला उदाहरणादाखल जर घ्यायचं झालं तर भारतातील हळद, बासमती तांदूळ पॅटर्न संबंधीचा गुंता सर्वज्ञात आहे. म्हणजेच काय, ते भारतामध्ये जी जी काय हळद आहे त्या हळदीचं पेटंट किंवा बासमती तांदळाचं पेटंट जो काय आहे तो पॅटर्न जो आहे म्हणजे त्याचा पेटंट घेण्याविषयीचा जो काही वाद आहे, म्हणजे कोण पेटंट घ्यायचं त्याचं, प्रत्येक जण म्हणतो की आम्हीच शोध लावलेला आहे, असं हा जो गुंता आहे तो सर्वज्ञात आहे. त्याच्या पुढचं जे काही पर्यावरण आहे, पर्यावरणाचा घटक तर बाजारपेठ पर्यावरण, मार्केटिंग एन्व्हायरमेंट. बाजारपेठ पर्यावरणास स्पर्धात्मक पर्यावरण असेही म्हणतात. यामध्ये बाजारपेठेतील घटना, बाजारपेठेतील बदल, घडामोडी, चढ उतार, स्पर्धा, स्पर्धेची व्याप्ती व तीव्रता, वस्तूची मागणी, ग्राहक वर्ग, वितरक, पुरवठादार, किरकोळ विक्रेते, वस्तूची जाहिरात, विक्रय वृद्धी योजना, वस्तुभेद, वस्तू प्रतिमा, वस्तू संशोधन व विकास कार्यक्रम, त्याचप्रमाणे पर्यायी वस्तूंची स्पर्धा, विक्री संघटन इत्यादी घटकांचा समावेश बाजारपेठ पर्यावरणामध्ये करण्यात येतो. बाजारपेठेत नव्या स्पर्धकास प्रवेश.
किंवा बाजारपेठेमध्ये नव्या स्पर्धकाला जर प्रवेश द्यायचा असेल तर हा सुद्धा महत्त्वाचा घटक आहे बाजारपेठ पर्यावरणाचा. या नव्या स्पर्धकांमध्ये बाजारपेठेतील स्पर्धा तीव्र बनते. म्हणजे जे जे काही नवीन स्पर्धक येतील त्यांच्यामुळे बाजारपेठेतील जी काही स्पर्धा आहे ती ती तीव्र स्वरूपाची बनते. प्रत्येक स्पर्धक बाजारपेठेत आपल्या विक्रीचा हिस्सा मिळवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे पूर्वीच्या व्यवसायांचा विक जे काही विक्रीचा हिस्सा आहे तो घटतो. म्हणजेच नवा स्पर्धक हा व्यवसायाचा एक धोकाच असतो. तसेच बाजारपेठेतील सध्याच्या स्पर्धांमधील वैरभाव हा दुसरा महत्त्वाचा पर्यावरणात्मक घटक आहे. म्हणजे जे स्पर्धक आहेत त्यांच्यामधील एकमेकांच्या विषयीच असलेली भावना, वैरभावना हा सुद्धा पर्यावरणावरती परिणाम करणारा घटक आहे. प्रत्येक स्पर्धक इतर स्पर्धकांच्या तुलनेत पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. अग्रभागी जाण्याच्या व त्याद्वारे शिखरापर्यंत जाण्याच्या प्रक्रियांमध्ये दुसऱ्या स्पर्धकांना बाजूला सारण्यासाठी व्यूहरचना, त्याचप्रमाणे अनेक क्लुप्त्या किंवा युक्त्या व अनेक मार्गांचा अवलंब केला जातो. स्पर्धकांमधील हा वैरभाव बऱ्याचदा टोकाला जात असतो व बाजारातील स्पर्धा फारच गळेकापू स्वरूपाची बनते. पर्यायी वस्तूंचा स्पर्धा हा तिसरा महत्त्वाचा बाजारपेठ पर्यावरणाचा घटक आहे. म्हणजे असे हे विविध पर्यावरणातील घटकांचा परिणाम विपणनाच्या क्रियावरती व कार्यावरती होत असतो. मला वाटतं आपल्याला हे सर्व घटक, एकूण दहा घटक किंवा दहा प्रकारचे पर्यावरण समजले असावे. आपल्याला जर काही शंका असेल तर आपण मला पर्सनली व्हॉट्सअपवरती मेसेज करून विचारू शकता. जर अजून काही शंका असेल, या नोट्स तुम्हाला मी शेअर करेनच.